आज इथं जे ज्येष्ठ मंडळी बसलेत, माता भगिनी बसल्यात, त्याबरोबर तरुण आहेत, मला तुम्हाला एक मला सांगायचं आहे की आज जे ज्येष्ठ आहेत, एका काळी त्या काळात ते तरुण होते. आपल्या जे वडीलधारी मंडळी आहेत, आज त्यावेळेस जर डेव्हलपमेंट झाली असती तर आज ते सुद्धा त्यांच्या ऐन तारुण्याच्या काळात त्यांनी स्वप्न बघितले होते. स्वप्न ते पूर्ण झाले नाही, विरस झाला. आणि मग काय, आज आपण आपल्या भावी पिढीसाठी आपण त्याचंच अनुकरण करणार आहोत का आपण एक चांगला उमदा उमेदवार निवडून देणार आहोत, ज्याच्या माध्यमातून संपूर्ण तुमच्या कुटुंबातले जे काय तरुण मंडळी जे लहान जरी असले, उद्या तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाचा आणि या देशाचा जो भविष्य काळ आहे त्यांचा विचार आपण केला पाहिजे. बस झालं राजकारण, आजपर्यंत राजकारण झालं. यशवंत विचाराचं फक्त प्रत्येक सभेत सांगायचं, पण यशवंतराव चव्हाणांचे त्यावेळेसचे जे विचार होते ते एकही त्यांनी कधी कोणी अंमलात आणलं नाही. आणि म्हणून आपण पाहतो आज अनेक वर्षापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला आता बालेकिल्ला राहिला नाही. परिवर्तन या संपूर्ण मतदारसंघात झालेलं आहे. केवळ इथंच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात. किंवा मला आठवत आहे की त्यावेळेस कृष्णा खोऱ्याची जी योजना आहे वास्तविकरित्या ही काँग्रेसने राबवायला हवी होती, पण मात्र तसं त्यांनी केलं नाही. लोकांना दुर्लक्षित ठेवायचं, लोकांना आर्थिकदृष्ट्या त्यांची वाढ होऊन द्यायची नाही, म्हणजे मग त्यांना त्यांचा फक्त राजकारणासाठी वापर करायचा. आणि या ठिकाणी आवर्जून देवेंद्रजींना मला सांगावं असं वाटतं, म्हणजे किती किळसवाणी प्रकार. त्यावेळेस मला अजून आठवतंय, नुकतं कॉलेज संपून मी सातारला परतलो होतो आणि यांचे भाषणं ऐकायचं. भाषणं काय, आम्ही दगडाला शेंदूर जरी फासला आणि तिथं हे दिलं तर लोक मेंढरासारखी येऊन मतदान करतील. ही भाषा ज्या लोकांनी तुम्हाला आशीर्वाद दिले, ज्या लोकांनी पाठबळ दिलं, अनेक वर्षापासून त्यांनी तुमचं पाठराखण केलं, आणि त्यामुळं त्यावेळेस स्वर्गीय मुंडे साहेबांच्याकडे ते उपमुख्यमंत्री असताना ही योजनेची मांडणी केली. आणि त्यावेळेस त्यांनी अनेक त्यावेळेस असं काय लोकांचा सूर होता की त्या ठिकाणी आपल्या पश्चिम महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा एकही आमदार, एकही खासदार नाही. पण मुंडे साहेबांचा मोठेपणा बघा किंवा भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे तो विचार संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार आहेत त्या विचारावरती आधारित चाललेला हा भारतीय जनता पक्ष, भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्र पक्ष म्हणजे एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा आणि RPI आणि मित्र पक्ष असतील, त्यावेळेस त्यांनी विचार ते करू शकले असते.
कशाला तिकडे एवढे फंड्स द्यायचे, कशाला हे करायचं? पण त्यांनी विचार काय केला, खरंय या ठिकाणच्या लोकांचं त्यांच्या त्यांच्या वावरापर्यंत पाणी गेलं पाहिजे, त्यांच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे, त्यांचं आणि त्यांची आर्थिकदृष्ट्या उन्नती झाली पाहिजे. त्यावेळेस स्थापन केलेले जे प्रकल्प आहेत त्यानंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस चुकून महाविकास आघाडीचं सरकार, चुकून म्हणण्यापेक्षा आपण विचार केला पाहिजे का म्हणून त्यावेळेस तुम्ही दिलं. त्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळे कामं ठप्प पडले आणि नंतर पुन्हा जेव्हा महायुतीचं सरकार आलं त्यावेळेस संपूर्ण देवेंद्रजी आणि त्यांचे संपूर्ण सहकाऱ्यांनी संपूर्ण ज्या योजना आहेत त्या कार्यान्वित केल्या. आज प्रत्येक ठिकाणी आता अशी परिस्थिती आहे की संपूर्ण हा जो परिसर आहे तो जिल्हा, संपूर्ण जिल्हा हा हिरवगार सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतो. असा कुठला दुष्काळी भाग राहिलेला नाही. हे सांगण्याचं कारण एवढंच आहे की एकदा अतुल बाबांना तुम्ही संधी दिली आणि जे तुम्ही देणार आहात आणि ते दिल्यानंतर मला खात्री आहे त्यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त या ठिकाणी कामं होतील, त्यांच्या हातून जास्तीत जास्त लोकसेवा होईल, त्यांचे आणि त्यांचे सर्व सहकार्याच्या माध्यमातून खूप हे सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी, एवढंच या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं. आणि पुन्हा एकदा एकंदरीत केंद्रात ज्यांचं सरकार असतं म्हणजे महायुतीचं सरकार, मोदीजींच्या, आदरणीय मोदीजींच्या अध्यक्षतेखाली केंद्रात सरकार आहे. आणि बारकाईने जर विचार केला तर बारीक बारीक गोष्टी, बारकावे बारकावे म्हणजे काय, महिलांच्या बाबतीतचे धोरणं, त्यानंतर तरुणांच्या बाबतीत, वडीलधारी मंडळींच्या बाबतीतले धोरणं, याचा विचार ह्या अगोदर केलाच नाही कोणी. वेगवेगळ्या जाती धर्मातल्या लोकांना कसंच त्यांची प्रगती होईल ह्याच्या बाबतीतले धोरणं, म्हणजे जे आपण म्हणतो ना की संपूर्ण म्हणजे सगळं एक अष्टपैलू मोदींच्या रूपाने एक आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून एक अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आपल्याला मिळालंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन हे वाटचाल करत असताना मला नवल वाटतं, एक स्वतः तर आपण काय करायचं नाही, ती आपल्या सगळ्यांची इच्छा आहे, ती आपल्याला पूर्ण करायची आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद महाराज साहेब. आजची रेकॉर्ड प्रती उद्याच्या विजयाची नांदी. अंतर आपल्या सर्वांचे नेते, महाराष्ट्राचे गतिमान नेतृत्व आदरणीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या सर्वांना संबोधित करतील. मेरे पानी उतरते हुए देख लेना, मेरे किनारे पर घर मत बसा लेना. मैं लौट के जरूर आऊंगा क्योंकि मैं समंदर हूँ. मैं लौट के बार बार मैं आऊंगा क्योंकि मैं देवेंद्र फडणवीस हूँ, देवेंद्र फडणवीस हूँ. फडणवीस साहब जनसभा को संबोधित करेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. एकोट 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 एकोट. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आज ज्यांची 150वी जयंती आहे ते भगवान बिरसा मुंडा यांनी आदिवासी समाजाची जल, जमीन आणि जंगल राखण्याकरता इंग्रजांशी दोन दोन हात केले आणि अवघ्या 25शीत संपूर्ण इंग्रजी सरकारला सळो की पळो करून सोडलं आणि आदिवासींचे हक्क आदिवासींना परत मिळवून दिले. त्या भगवान बिरसा मुंडांच्या 150व्या जयंतीच्या निमित्ताने आज जनजाती गौरव दिवस आहे. त्या भगवान बिरसा मुंडांना देखील आज मी या ठिकाणी नमन करतो. मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच अत्यंत आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज भोसले, डॉक्टर सुरेश बाबा भोसले, उत्तराताई भोसले, भगवंत खुबाजी, आपल्या सर्वांचे अतिशय लोकप्रिय तरुण, तडफदार, डॅशिंग, स्मार्ट, कार्यक्षम आणि तुमच्या आशीर्वादाने 23 तारखेला कराड दक्षिणचे होणारे आमदार अतुल बाबा भोसले या ठिकाणी मंचावर उपस्थित मदनराव मोहिते, धैर्यशील दादा कदम, गौरवीताई भोसले, आनंदराव पाटील, विक्रमदादा पावसकर, रोहिणीताई शिंदे, सुलोचनाताई पवार, भरतनाना पाटील, राजेंद्र सिंग यादव, एकनाथजी बागडे, अशोकराव थोरात, वसंतराव शिंदे, आप्पासाहेब गायकवाड, राजेंद्रजी माने, विक्रमजी चव्हाण, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित गीतांजलीताई पाटील, सुभाष काका डुबल, सुनीलजी काटकर, जयवंतदादा पाटील, सोमनाथजी धुमाळ, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर क्षमा मागतो, कारण म्हणजे चूक माझी नाही, चूक नाव लिहून देणाऱ्याची आहे. आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, आज सगळ्या बहिणींचा आशीर्वाद आहे म्हणून तर आम्ही इथे उभा आहोत. आजची ही सभा कराड दक्षिणच्या परिवर्तनाची सभा आहे, परिवर्तनाची सभा. हवाओं का रुख बदल चुका है, आता वारा वेगळीकडे वाहतो आहे. असं आहे, थोडी तुमची चूक झाली. चूक काय झाली, तुम्ही हे लक्षातच घेतलं नाही इतके वर्ष. पृथ्वीराज बाबा हे विधानसभेचं मटेरियलच नाही आहे. बाबा आंतरराष्ट्रीय मटेरियल आहे, इंटरनॅशनल मटेरियल. तुम्ही आपलं त्यांना इथेच अडवून ठेवता, विधानसभेत जा, विधानसभेत जा, विधानसभेत जा. अरे आता विधानसभेमध्ये तरुण, उमदा, तडफदार, जनतेत राहणारा, तुमची कामं करणारा, तुमच्याकरता झटणारा, अर्ध्या रात्री उपलब्ध असलेला असा आमदार दिला पाहिजे ना. पण मला आता विश्वास आहे की निश्चितपणे यावेळी कराड दक्षिणचा फैसला झालाय, आमचं ठरलंय आणि अतुल बाबांना पाठवायचं आहे. आज आपण पाहू शकतो इतक्या वर्षामध्ये येणारच. आपण बघितलं असेल तर या कराडमध्ये कृष्णा परिवाराच्या माध्यमातनं अतुल बाबांनी इथली जी सेवा केली आहे, कोणी आजारी पडलं तर कृष्णा हॉस्पिटल आहे, कोणा शिकायचं असेल तर कृष्णाच्या शिक्षण संस्था आहे, शालेय शिक्षण घ्यायचं असेल तरी शिक्षण संस्था आहे, कोणाला नोकरी करायची असेल तर उद्योग आहे, आपला ऊस टाकायचा असेल तर साखर कारखाना आहे. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीकरता काही ना काही या ठिकाणी कृष्णा परिवाराच्या माध्यमातून त्यांनी केलं. आणि सगळ्यात महत्वाचं, कोविडच्या काळामध्ये जर कृष्णा हॉस्पिटल नसतं तर केवळ कराड नाही, अख्ख्या सातारा जिल्ह्याचं आणि सांगलीचं काय झालं असतं हा विचार आपण करा. 9,000 लोकांचा जीव थेट एकट्या कृष्णा हॉस्पिटलमुळे त्या ठिकाणी वाचला आणि हजारो लोकांना उपचार मिळाले. आणि म्हणून कुठल्याही पदावर नसताना हे काम जर अतुल बाबा करू शकतात, आणि एवढंच नाही, अतुल बाबा आमदार नव्हते, खासदार नव्हते, पदावर नव्हते, पण कराड दक्षिण करता 473 कोटी रुपयाचे रस्ते हे त्यांनी मंजूर करून आणले. 77 कोटी रुपयाचे
हॅलो.
त्या कार्यक्रमातच ते मला म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आमचं स्टेडियम आहे, नाव महाराजांचं आहे, इतके वर्ष झाले आम्ही बाबांना सांगून सांगून थकलो, पण याचा विकासच होत नाही. आम्हाला देखील असं वाटतं की एवढं मोठं नाव द्यायचं महाराजांचं आणि असं स्टेडियम. मी त्यांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, तुम्ही याचा एक चांगला आराखडा तयार करा. इतका सुंदर आराखडा एक आठवड्यात त्यांनी माझ्याकडे तयार करून आणला आणि मी त्या क्षणी त्याला 100 कोटी रुपये दिले.
आता पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होते, फुटकी कवडी नाही दिली आणि अतुल बाबांनी एका झटक्यात, कारण अतुल बाबाचे आणि आमचे संबंध असे आहे की आमची पेन, आमच्या पेनला लकवा कधी मारतच नाही. हे शरद पवारांनी म्हटलं होतं, मी नाही म्हणत आहे. मी पृथ्वीराज बाबांचा फार आदर करतो. हे शरद पवारांनी म्हटलं होतं की यांच्या पेनला लकवा मारतो. आमच्या पेनला लकवा मारतच नाही. आणि मी तुम्हाला आजच सांगतो, अतुल बाबा करता तर आमची पेन नॉनस्टॉप आहे. बाबांनी सांगायचं आणि आम्ही सही करायची. बाबा म्हणजे कुठले? पृथ्वीराज बाबा नाही, नाही तर तुम्हाला कन्फ्युजन व्हायचं. एकच बाबा, एकच बाबा, एकच बाबा. अतुल बाबांनी सांगायचं आणि आम्ही त्याला मान्यता द्यायची. आज कोयना प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न त्या ठिकाणी निकाली काढला. कराड चिपळूण रेल्वे मार्गाचा पाठपुरावा त्यांनी केला. वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा पाठपुरावा करून इथलं महत्वाचं काम हे त्यांनी केलं. आणि सगळ्यात मजेदार गोष्ट ही आहे की पृथ्वीराज बाबांसारखा माणूस जेव्हा सांगतो की हायवेवरचा 4 पदरी पूल हा मी सँक्शन केला, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, हा एकटा पूल नाही झाला, हा पूर्ण जो हायवे आहे या हायवेवर ज्या ज्या ठिकाणी पुलांची आवश्यकता होती त्याचा एक पूर्ण DPR तयार झाला, जिथे वायडनिंगची आवश्यकता होती त्याचा DPR तयार झाला. आणि माननीय मोदीजींच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये गडकरी साहेबांनी एकत्रितपणे त्याला पैसा दिला, त्यातला हा ब्रिज आहे. म्हणजे परत मी बाबांचा फार आदर करतो, पण ही प्रवृत्ती कशी आहे, काही झालं की आम्हीच केलं, याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याच्या घरी ते घडलं तर माझ्यामुळे घडलं, त्याकडे पोरगा झाला तर माझ्यामुळे झाला. ही प्रवृत्ती ठीक नाही आहे. जे आपण केलंय ते त्याचं श्रेय आपण घेतलं पाहिजे आणि जनता देते, आपल्याला मागावं लागत नाही श्रेय, जनता आपल्याला देत असते. त्यामुळे खरं तर याचं श्रेय द्यायचं असेल तर ते भाजपला द्यावं लागेल, महायुतीला द्यावं लागेल, अतुल बाबांना द्यावं लागेल, आमच्या महाराजांना द्यावं लागेल. कारण मी तुम्हाला सांगतो, पुणे कोल्हापूर जो रस्ता आहे या रस्त्यावरची विविध कामं ही जी काही मंजूर झाली त्याच्यात एक मोठा रोल हा छत्रपती उदयन महाराजांचा होता. सातत्याने गडकरी साहेबांकडे ते पाठपुरावा करायचे.
आणि आज खरं म्हणजे अतुल बाबांनी काही मागण्या देखील केल्या आहेत. ते असं म्हणाले की पृथ्वीराज बाबांच्या घराजवळ झोपडपट्टी आहे, त्या ठिकाणी पक्की घरं झाली पाहिजे. बाबा तुम्हाला सांगतो, मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना झोपडपट्टी खाली जी जमीन आहे त्या जमिनीची मालकी ही झोपडपट्टी धारकांना द्यायची आणि प्रधानमंत्री आवास योजनेत त्यांना घर द्यायचं असा एक निर्णय केला. नंतर माझ्या असं लक्षात आलं की काही ठिकाणी जमिनी खाजगी आहेत आणि त्यामुळे ते देता येत नाही आहे. मी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर पाठपुरावा केला आणि आता खाजगी जमीन जरी असली तरी राज्य सरकारला कायद्याने अधिकार मिळालेला आहे. आम्ही फेअर कम्पेन्सेशन त्या ठिकाणी देतो, ती जमीन आमच्याकडे घेतो, त्याच्यावर पट्ट्याची मालकी देतो, प्रधानमंत्री आवास योजनेत पैसे देतो आणि घर बांधून तो. त्यामुळे बाबा तुम्ही शब्द देऊन टाका, तुमचा शब्द हा देवाभाऊचा शब्द आहे. तुम्ही शब्द द्या, तुमचा शब्द पूर्ण करण्याचं काम मी करेन. या झोपडपट्टीमध्ये बाबा 5 वर्षांनी तुम्ही जेव्हा परत मत मागायला जाल त्यावेळी पक्की घरं असलेल्या लोकांकडे तुम्ही मत मागायला जाल, झोपडपट्टीवाल्यांकडे जाणार नाही. आज मला आश्चर्य वाटतं की तुम्ही मागणी या ठिकाणी करता आहात, कारण म्हणजे या कराडला एक मोठा इतिहास आहे. यशवंतराव चव्हाणांसारखा सुसंस्कृत नेता ज्यांनी महाराष्ट्र घडवला, अशा प्रकारच्या नेत्यांपासनं एक मोठी नेत्यांची मांदियाळी आहे. आणि मग अशी महाराजांनी सांगितलंच की पृथ्वीराज बाबांच्या घराण्यात किती वर्ष सत्ता होती आणि इतके वर्षानंतर इथे 5 स्टार MIDC झाली पाहिजे आणि त्यात उद्योग आला पाहिजे ही मागणी करावी लागते, हेच आश्चर्य आहे. हे तर आतापर्यंत होऊन जायला पाहिजे होतं, पण आता काळजी करू नका. जे तेव्हा झालं नाही ते सगळं करण्याची संधी आपल्याला आहे. त्यामुळे तुम्हाला MIDC ही देईन आणि तुम्हाला उद्योगही देईन. मला सांगताना आनंद वाटतो, आज महाराष्ट्राची आम्ही अशी स्थिती केली आहे, देशामध्ये जेवढी परकीय गुंतवणूक आली देशामध्ये, त्या गुंतवणुकीपैकी 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणली आहे. उर्वरित सगळे राज्य म्हणजे बाबांसहित सगळे लोक रोज म्हणतात गुजरातला गेलं, गुजरातला गेलं. अरे गुजरातचं गुणगान सोडा, माझ्या छत्रपतींचा महाराष्ट्र नंबर 1 वर आहे, 52%. अरे आमच्या खिसगिनतीत दुसरं राज्य नाही आहे. अरे 5 10 25 राज्य एकत्रित केले तरी त्याच्यापेक्षा जास्त गुंतवणूक आमच्या एकट्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आणलेली आहे. त्यामुळे आता चिंता करू का, गुंतवणूक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येते आहे. आणि त्यासोबत तुम्ही सहकारी पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भात बोललात.
आज आपल्या सरकारने खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय घेतले. योजनांनाही वीज माफी देऊ शकू अशा प्रकारची अवस्था या ठिकाणी येते आहे. किंवा अगदी मिनिमम 20 पैसे 25 पैशात आपण त्या ठिकाणी त्यांना पाणी देऊ शकू. त्यामुळे आपण हे.